जिवन_संजीवनी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सभोवताली अनेक वनस्पती आहेत, त्यांची आपल्याला पूर्ण माहिती नसते. त्या वनस्पतीचा सहवास सतत आपल्याला असतो, परंतु त्याची माहिती आपण घेत नसतो. अशाच एका वनस्पतीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रामुख्याने याची ओळख म्हणजेच गुंजे अशी आहे. या वनस्पतीचा भरपूर औषधी उपयोग होत असतो. तो नेमका कोणकोणत्या आजारावरती आणि त्या वनस्पतीचा कसा उपयोग केला जातो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जरी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आमचे चॅनल तुम्ही आणखी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज मित्रांनो जिवन_संजीवनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचे बेल आयकॉन क्लिक करा. मित्रांनो, गुंज ही बहुवर्षीय वेल लेगुमिनीज या कुळातली असून त्याचे शास्त्रीय नाव ॲब्रॅक्स प्रिक्टोस्टोरियस असे आहे. बारीक फांद्यांची ही पानझडी वेल दुसऱ्या झाडांवरती पाच ते सहा मीटर उंच वाढत असते. साधारणतः उष्ण प्रदेशामध्ये समुद्रकाठाच्या विरळ व दमट वनांमध्ये ती आपल्याला प्रामुख्याने आढळून येते आणि महाराष्ट्रभर सर्वभर ही वनस्पती आपल्याला सहज उपलब्ध असते. मित्रांनो, गुंजेचे खोड गुळगुळीत असते. त्याची पाने संयुक्त पिच्छाकृती व पाच ते दहा सेंटीमीटर लांब असून पर्णिका लहान व दहा ते बारा जोड्या असतात. फुले पतंगरूपी लहान व गुलाबी असून गर्दीने मांजिऱ्यावर पावसाळ्यामध्येही येत असतात. शेंगा वाटाण्याच्या शेंगाप्रमाणेच टचटचीत व लवलदार असून तडकल्यावर त्यातील चार ते सहा बिया म्हणजेच गुंजा आपल्याला दिसतात. याचे दोन प्रकार आपल्याला प्रामुख्याने आढळून येतात. लाल व पांढऱ्या गुंजेवरती बारीक काळा ठिपका असतो. मित्रांनो, त्या कधी पूर्ण काळ्याही असू शकतात. त्या किंचित लांबट, वाटोळ्या, गुळगुळीत व चकचकीत सुद्धा असतात. प्रामुख्याने मित्रांनो गुंजेची मुळे, पाने व बिया यांचा खूप औषधी उपयोग केला जातो. मुळे व पाने मधुर, परंतु बिया ह्या तिखट असतात. ही सर्व पौष्टिक, कामोत्तेजक, पित्तशामक, रुचिवर्धक, कांतिवर्धक, नेत्ररोगहारक व चर्मरोगहारक असून जखमा व कंड यावर खूप गुणकारी अशी ही वनस्पती आहे. ज्वर, डोकेदुखी, दमा, दात किडणे व तहान यावर याची मुळे व पाने हे उपयुक्त ठरतात. मुळांचा रस कफनाशक आहे. मित्रांनो, बसलेला जो आपला घसा असतो त्यासाठी याची पाने आपण चावून खाल्ल्याच्या नंतर तो लवकरात लवकर आपला मोकळा होण्यास मदत मिळते. पानांचा विड्यामध्ये गुंजेला जो पाला असतो तो घातला जातो. जो आपण विड्याचा पाना खातो त्यामध्ये हा मिक्स करून दिला जातो. बिया थोड्या प्रमाणामध्ये सारक आणि वांतिका अधिक प्रमाणात ह्या विषारी ठरू शकतात. त्याचे चूर्ण तपकरीसारखे नाकामध्ये जर आपण ओढले तर ती जी आपल्याला तीव्र डोकेदुखी असते ती कमी होण्यास मदत मिळते किंवा ती तात्काळ थांबते. मित्रांनो, त्यामध्ये ॲब्रिन व ग्लुकोसाईड हे प्रामुख्याने घटक असतात. त्यामुळेच पूर्वी काळी ही जी वनस्पती आहे सोने मोजल्यासाठी सुद्धा ह्या गुंजांचा खूप वापर केला जाई. गुंजेच्या बिया जर का आपण जास्त खाल्ल्या तर त्यामुळे सुद्धा विषबाधाही होऊ शकते. याची प्रमुख लक्षणे आपल्याला त्यावेळेस मळमळणे, उलट्या, धाप लागणे, यकृत अपयश आणि यांचा मुळे आपल्याला त्रास हा वेगवेगळा हा होऊ शकतो. मित्रांनो, ही जी गुंज वनस्पती आहे याला इंग्लिशमध्ये क्रॅब्स आईज म्हणून ओळखले जाते किंवा इंडियन लिकोराईससुद्धा म्हटले जाते. हिंदीमध्ये याला गुंज, गुंजा, घुंगंची, माशा अशा अनेक वेगवेगळ्या शब्दांनी सुद्धा ओळखले जाते. याला आपल्याला संस्कृतमध्ये कांकंती, काकादने, गुंजा, रक्तिका असे सुद्धा म्हटले जाते. तर मराठीमध्ये याला गुंज आणि रती या नावाने प्रामुख्याने ओळखले जाते. मित्रांनो, गुंज या वनस्पतीचे औषधी उपयोग काय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, गुंजेचे जे मूळ बाजारामध्ये कित्येक वेळा आपल्याला ज्येष्ठ मधाऐवजी दिलेले जाते. गुंजेचा पाला गोड असतो. गुंजेचा पाला खाल्ल्यामुळे स्वार माधुर्य येते. मसाले पानात गुंजेचा पाला हा टाकतात. याचा वेल असतो. याची पाने चिंचेच्या पानासारखे आपल्याला प्रामुख्याने आढळून येतात. चित्रामल व पांढऱ्या गुंज पाल्याचा लगदा एकत्रित घालून ते त्वचेवरती लावला असता आपल्याला जे त्वचा विकार वगैरे असतात हे कमी होण्यास त्यामुळे मदत मिळते आणि नंतर हा लेप वाहत्या पाण्यामध्ये आपण टाकायला हवा. गुंजेची ताजी पाने खडीसाखर व कंकोळ फळ एकत्रित घालून खाल्ल्याच्या नंतर स्वरभंग दूर होतो व आवाज जो आपला असतो तो त्याचा गोडवा आणखी जास्त येतो. मित्रांनो, गुंज जे असते ही गुलाब पाणी व गुंजेच्या पानांचा रस एक एक थेंब रोज रात्री झोपण्यापूर्वी जर का आपण डोळ्यामध्ये सोडला तर आपली नजर दृष्टी जी असते ही तीक्ष्ण होते आणि डोळे एकदम व्यवस्थित काम करायला लागतात, त्यामुळे तुमची नजर ही बऱ्यापैकी चांगली होती. गुंजेच्या मुळांची क्रिया ज्येष्ठ मधासारखी होते. पाल्याचे धर्म मुळासारखे आहेत. मधुर, स्नेहन, कफशामक, मूत्रजनन आणि व्रणरोपक. मित्रांनो, याचे उपयोग ज्येष्ठ मधाच्या ऐवजी गुंजेची मुळे आपण वापरू शकतो. खोकला व मूत्ररोगात प्रयोजक औषधाबरोबरच याची मूळ दिली जाते. पाला वाटून व्रणशोथावर व व्रणावर बांधल्याने थंडाई येऊन शोथ कमी होतो व व्रण हा रुजतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गुंजीची आम्ही काय माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून तुम्ही अवश्य सांगा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.